नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेहेर्यावरील पिंपल येण्याची कारणे आणि त्यावर उपाय. सर्वात अगोदर आपण चेहऱ्यावर पिंपल येण्याची कारणे पाहूया. पहिलं कारण आहे पोट साफ न होणे. दुसरं कारण आपण खूप जास्त तेलकट तुपकट पदार्थाचे आपल्या आहारात अतिवापर करणे, खूप जास्त जंक फूड फास्ट फूडचे अतिसेवन करणे. तिसरं कारण ऑइली स्किन असणे आणि चौथं कारण खूप कमी प्रमाणात पाणी पिणे. या चार कारणामुळे आपल्या चेहऱ्यावर तारुण्य पिटिका, ज्याला आपण पिंपल असे म्हणतो. आता आपण तो रामबाण प्रभावी उपाय पाहणार आहोत, जो तुमच्या चेहऱ्यावरील पिंपल घालवण्यास शंभर टक्के प्रभावी ठरणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता तो उपाय कोणता आहे तो जाणून घेऊया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कडुलिंबाची पाने. सर्वात आधी आपण ही कडुलिंबाची पाने पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. छानपैकी याला धुवून घेऊ आणि याला कापडाने पुसून घेऊया. पुसून घेतल्यानंतर आपण एखाद्या खलबत्त्यात किंवा एखाद्या भांड्यात ही पाने ठेचून त्याचा रस काढून घेऊया. आपण याचा रस काढून घेऊया. आपल्या संपूर्ण चेहऱ्याला लावून घेऊया. हा रस आपण आपल्या संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही रात्री झोपताना केला तर खूप फायदेशीर ठरेल, कारण हा रस रात्री चेहऱ्याला लावून तुम्ही झोपून जायचे आहे व सकाळी उठल्यावर तुमचा चेहरा थंड पाण्याने धुवायचा आहे. चेहरा धुण्यासाठी तुम्ही कोणताही साबण किंवा फेसवॉश वापरायची गरज नाही. तुम्ही हा कडुलिंबाचा रस अर्धा तास जरी चेहऱ्याला लावून ठेवला तरी चालेल, पण जितका जास्त वेळ हा रस चेहऱ्याला लावून ठेवला तर रिझल्ट खूप फास्ट मिळतील. मैत्रिणींनो, आता आपण जाणूया कडुलिंब कडुलिंबामध्ये कोणते गुणधर्म असतात जे पिंपल घालवण्यास मदत करते? तर कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुण असल्यामुळे ते पिंपल कमी करण्यास खूप मदत करते. हे गुणधर्म मुरमाला कारणीभूत असलेले जीवाणू आणि जंतू नष्ट कर करण्यास प्रभावी ठरते. तसेच त्वचेवरील सूज कमी कर करतात. त्यामुळे पिंपलचा नायनाट करण्यास कडुलिंबाचा रस हा खूप उपयुक्त आहे. सोबतच तुम्हाला एक रामबाण उपायसुद्धा सांगणार आहे. तुम्ही चेहऱ्याला हा रस लावायचा आहे. दररोज कडुलिंबाची पावडर एक चमचा खायची आहे किंवा नीमघनवटीचे सेवन करायचे आहे. सकाळी एक चमचा आणि संध्याकाळी एक चमचा असे कडुलिंबाच्या पावडरचे सेवन करायचे आहे. याच्या सेवनाने तुमचे रक्त शुद्ध होते आणि पिंपल येण्यास आळा बसतो. सोबतच पाणी भरपूर पिणे गरजेचे असते. दिवसभरात दोन ते तीन लिटर पाणी प्यायचे आहे. जंक फूड, फास्ट फूड, तेलकट तुपकट पदार्थाचे सेवन बंद करायचे आहे किंवा खूप कमी प्रमाणात करायचे आहे. मग बघा जादू, तुमच्या चेहऱ्यावर पिंपल हे कधीच येणार नाही. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.